ओके प्रेझेंटेशनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. OK Group या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला इलेक्ट्रिकल हा विषय शिकवत आहे. माझं नाव अमीर अवधूत कदम. मी आज तुम्हाला लाईव्ह प्रॅक्टिकलमध्ये अँमीटर कनेक्शन आणि वोल्टमीटर कनेक्शन कशा पद्धतीने करायचं आहे याची माहिती देणार आहे. तर त्या अगोदर तुम्हाला ॲमीटरची माहिती मी एक्सप्लेन करतोय, ती व्यवस्थित लक्षात ठेवा. हा जो मीटर आहे तो आहे अँमीटर. ज्या मीटरवरती तुम्हाला ए लिहिलेला दिसेल त्या मीटरला तुम्हाला अँमीटर असं म्हणायचं आहे. हा अँमीटर जो आहे तो AC सप्लायवर चालणार आहे, तर त्यासाठी इथे AC सप्लायची खूण दिलेली आहे, सिम्बॉल दिलेला आहे. तर AC supply तुम्हाला चालणाऱ्या मीटरवर ए बघायला भेटेल. DCच्या खाली एच्या खाली तुम्हाला डॅश बघायला भेटेल, तो DCचा मीटर असतो. तर अशा ॲमीटरला तुम्हाला दोन टर्मिनल्स बघायला भेटतील. हा जो टर्मिनल तो रेड कलरचा फेज इनकमिंग आणि हा टर्मिनल जो आहे तो फेज आउटगोईंग टर्मिनल. तर अशा पद्धतीने या दोन टर्मिनल्समध्ये ॲमीटरमध्ये करंट कॉईल बसवलेली असते. ही कॉईल जाड तारेची आणि कमी टर्न्सची तयार केलेली असते आणि अर्थात या कॉईलचा जो रेजिस्टन्स आहे तो कमी असून तिला सप्लायच्या सिरीज सर्किटमध्ये जोडायची आहे, म्हणजेच लोड आणि फेज वायरच्या मध्यभागावर ॲमीटरची जोडणी तुम्हाला करायची आहे. तर असा जो अँमीटर आहे त्याचं कनेक्शन आजच्या प्रॅक्टिकलमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर या ॲमीटरवरती तुम्हाला बऱ्याचशा खुणा बघायला भेटतील. तशा इथे मेजरमेंटसुद्धा दिलेली आहे. हा जो अँमीटर आहे तो 5 अँपियरचा अँमीटर तुम्हाला बघायला भेटतो आहे. तर असा अँमीटर 5 अँपियरचा अँमीटर मध्ये तुम्ही 5 अँपियर चा जो करंट आहे तो सहजपणे मोजू शकता. म्हणजे घरगुती वापरातला करंट या ॲमीटरच्या सहाय्याने तुम्ही सहजपणे मोजू शकता. हा ॲमी टाईपचा अँमीटर आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये कॉईल बसवलेली असते, त्याचे सिम्बॉल्स असतात, याचे टेस्टिंग व्होल्टेजचा सिम्बॉल याच्यामध्ये दिलेला असतो. तर असे वगैरे बऱ्याचशा टाईपचे सिम्बॉल्स तुम्हाला याच्या आतमध्ये बघायला भेटतील. तर अशा ॲमीटरचं कनेक्शन कशा पद्धतीने करायचं आहे ते मी तुम्हाला आता प्रॅक्टिकलमध्ये दाखवणार आहे. तर हा संपूर्ण प्रॅक्टिकल तुमच्यासमोर सेटअप केलेला आहे ॲमीटरचा. तर या ॲमीटरच्या प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने कनेक्शन केलेलं आहे ते बघायला भेटेल. सर्वप्रथम आपण सिरीज पॅरलल टेस्टिंग बोर्डमधून सप्लाय घेतलेला आहे, तो सप्लाय आपण ॲमीटरला दिलेला आहे. या प्रॅक्टिकलमध्ये ॲडिशनल म्हणून आपण ॲमीटरच्या बाजूला एक वोल्टमीटरसुद्धा जोडलेला आहे. तो वोल्टमीटर तुम्हाला बघायला भेटेल. ज्या पद्धतीने अँमीटर तुम्हाला करंट मोजण्याचं काम केलेलं दाखवणार आहे, तर वोल्टमीटर तुम्हाला व्होल्टेज मोजून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ॲमीटरच्या साहाय्याने करंट मोजता येणार आहे, ते वोल्टमीटरच्या साहाय्याने तुम्हाला व्होल्टेज मोजता येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इकडे डिस्ट्रीब्युशन बोर्ड बघायला भेटतो. या डिस्ट्रीब्युशन बोर्डवरती तुम्हाला स्विच दिलेले आहेत वायरिंग कनेक्शन चालू करण्यासाठी, एक इंडिकेटर आहे, एक फ्यूज आहे. त्याच्यानंतर पुढे लोड दिलेला दिसतोय, जिथे आपण तीन लॅम्प्स जोडलेले आहेत आणि या तिन्ही लॅम्पच्या साहाय्याने तुम्हाला प्रॅक्टिकल मधला लोड आज मोजायचा आहे. आता आपण प्रॅक्टिकल स्टार्ट करतो आणि या प्रॅक्टिकलला कशा पद्धतीने अँमीटर आणि वोल्टमीटरवर आपल्याला रिडिंग बघायला भेटणार आहे त्याचं वाचन करणं सुद्धा आपल्याला आलं पाहिजे. तुम्ही प्रॅक्टिकलला स्टार्ट करतोय, प्रॅक्टिकल स्टार्ट करतोय आणि पहिला लॅम्प चालू झालेला आहे. जर तुम्ही वोल्टमीटरवरती बघाल तर वोल्टमीटरवरती तुम्हाला व्होल्टेजची रिडिंग बघायला भेटेल. या वोल्टमीटरवरती जी रिडिंग बघायला भेटते ती व्होल्टेजची रिडिंग तुम्हाला इथे बघायला भेटते. जवळपास 220 ते 230 व्होल्टेजपर्यंत ती रिडिंग तुम्हाला बघायला भेटते. तर त्याच्या बाजूला असलेला जो अँमीटर आहे या ॲमीटरवरती तुम्हाला जी रिडिंग बघायला भेटते ती एक पॉईंट सध्या चालू केलेला आहे, त्याची रिडिंग तुम्हाला इथे 0.28 अँपियरपर्यंत दिसून येतो. ज्यावेळेला मी दुसरा पॉईंट चालू करेन त्याच वेळेला तुम्हाला ॲमीटरची रिडिंग परत एकदा वाढलेली दिसेल. ॲमीटरची रिडिंग वाढलेली दिसेल. ॲमीटरची रिडिंग आता थोड्या प्रमाणात वाढलेली आहे, कारण मी दुसरा लोड चालू केलेला आहे. 0.42 अँपियरपर्यंत रिडिंग गेलेली आहे. मी ज्याला तिसरा पॉईंट चालू करेल त्यावेळेला ॲमीटरची रिडिंग आणखी वाढणार आहे. ती रिडिंग आता 0.62 अँपियरपर्यंत गेलेली आहे. तर सर्किटमध्ये जसा करंट वाढत जातो तसे ॲमीटरची रिडिंगसुद्धा वाढणार आहे आणि सर्किटमधला जो करंट कमी होत जाईल त्या पद्धतीने ॲमीटरची रिडिंगसुद्धा कमी होत जाईल. तर आपल्याला या ॲमीटरवरती सर्किटमध्ये वाहणारा जो करंट आहे तो बघायला भेटणार आहे. सर्किटमध्ये वाहणारा करंट बघायला भेटेल. तर फेज वायरमधून किती करंट पुढे पास होतोय ते आपल्याला ॲमीटरच्या साहाय्याने बघायला भेटणार आहे. आता आपण कनेक्शन बघणार आहोत. कनेक्शनमध्ये तुम्हाला सर्वप्रथम जी फेज वायर आहे ती कुठे जोडलेली आहे, तर फेज वायर आपण ॲमीटरच्या इन्कमिंग टर्मिनलला जोडलेली आहे. ॲमीटरमधून ती फेज वायर आपण वोल्टमीटरला पॅरलल सर्किटमध्ये जोडलेला आहे. जी न्यूट्रल वायर होती ती वोल्टमीटरला आपण डायरेक्टली दिलेली आहे. त्याच्यानंतर न्यूट्रल वायर तिथूनच होऊन ती डिस्ट्रीब्युशन बोर्डला कॉमन झालेली आहे आणि जी फेज वायर आहे ती सुद्धा आपण डिस्ट्रीब्युशन बोर्डमध्ये पाठवलेली आहे आणि नंतर डिस्ट्रीब्युशन बोर्ड थ्रू या लॅम्प्सना आपण सप्लाय दिलेला आहे. तर अशा पद्धतीचा ॲमीटरची जोडणी आपल्याला सिरीज सर्किटमध्ये करायची आहे. तर त्याच्या बाजूला असलेल्या वोल्टमीटरची जोडणी तुम्हाला पॅरलल सर्किटमध्ये करायची आहे. वोल्टमीटरला आपण फेज न्यूट्रल स्वतंत्रपणे देतो म्हणून त्याला आपल्याला पॅरलल सर्किट असं म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ॲमीटरची रिडिंग, त्याची माहिती आणि त्याचं कनेक्शन कशा पद्धतीने केलेलं असतं ते बघायला भेटलेलं आहे. तर आता हे झाल्यावरती जर तुम्हाला काही या प्रॅक्टिकलमध्ये क्वेश्चन्स असतील तर तुम्ही सहजपणे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवू शकता आणि त्याची आन्सर्ससुद्धा मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझी व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. Thank you.